लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नाशिकमध्ये येणार असून त्यांच्या हस्ते श्री काळाराम मंदिरात महापूजा केली जाणार असतानाच जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून विशेष बाब म्हणून श्री काळाराम मंदिरासाठी 1 कोटी 82 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मंदिराच्या विकासासाठी निधीची प्रतीक्षा होती. आता मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं निधी देखील प्राप्त झाल्यानं मंदिराच्या सुशोभीकरणाला मुहूर्त लागणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांच्या निर्देशानुसार हा निधी मंजूर झालेला आहे. राष्ट्रीय युवक महोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नाशिकमध्ये असतील. त्यांच्या हस्ते युवक महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. तसेच ते श्री काळाराम मंदिराचे देखील दर्शन घेणार असल्यानं याच काळात मंदिरासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या विशेष बाब निधीतून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मंदिर आणि सभोवतालचा निवारा, ओसरीचे नूतनीकरण कामासाठी हा निधी मंजूर झालेला आहे. नाशिकमधील ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व लाभलेल्या काळाराम मंदिराच्या सुशोभीकरणाबाबत अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र निधीची पुरेशी तरतूद होत नसल्यानं कामाला मुहूर्त लागलेला नव्हता. मंदिराच्या आतील बाजूस झिरपणारे पावसाचे पाणी आणि ओसरीच्या डागडुजीची आवश्यकता निर्माण झालेली आहे. याशिवाय सुरक्षतेच्या दृष्टीने देखील उपाययोजना करण्याबाबतची चर्चा अनेकदा झाली. आता जिल्हा नियोजन समितीकडून निधी प्राप्त होणार असल्यानं या कामांचा मार्ग मोकळा झालेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी मंदिराला भेट द्यावी यासाठी मंदिर प्रशासनाकडून प्रयत्न सुरू होते आणि हे प्रयत्न सफल झाले असून उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री काळाराम मंदिरात जाऊन दर्शन करणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.